नमस्कार, Bless All Reiki चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहूयात रेकी म्हणजे काय. रेकी ही एक वैश्विक प्राणशक्ती म्हणून ओळखली जाते. रे म्हणजे वैश्विक आणि की म्हणजे प्राणशक्ती. कारण ही शक्ती संपूर्ण विश्वामध्ये, चराचरामध्ये, सजीव आणि निर्जीव वस्तूंमध्ये व्यापून उरलेली आहे. ही प्राणशक्ती प्रत्येक सजीवाच्या जन्मापासून सजीवांमध्ये अस्तित्वात असते. नव्हे, ह्या शक्तीमुळेच आपण आपलं जीवन जगू शकतो. ज्यावेळेस ही शक्ती आपल्याला सोडून जाते त्यावेळेस आपल्याला मृत म्हणून घोषित केलं जातं. यावरून तुम्हाला कळलंच असेल की रेकीचं आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्व आहे. ही प्राणशक्ती जन्मापासून आपल्यामध्ये अस्तित्वात असते, परंतु जसजसे आपण मोठे होतो तसतसे आपल्याला वेगवेगळ्या सिच्युएशन्सला सामोरं जावं लागतं. आपल्यावर वेगवेगळ्या प्रकारचं प्रोग्रामिंग होतं, आपले चूक किंवा बरोबर असे काही बिलीफ्स निर्माण होतात आणि त्यामुळे ही शक्ती अफेक्ट होते आणि या शक्तीचा प्रवाह इम्बॅलन्स होतो किंवा त्यात अडथळे निर्माण होतात. रेकी म्हणजे काय, तर रेकीच्या हिलिंगमुळे आपण या शक्तीला योग्य प्रकारे प्रवाहित करतो आणि त्याचा बॅलन्स साधला जातो आणि त्यामुळे आपल्या शरीराचं संपूर्ण हिलिंग होऊन आपल्याला संपूर्ण स्वास्थ्याचा लाभ होतो. ही शक्ती केवळ हिलिंगसाठीच न वापरता ही आयुष्यामधल्या प्रत्येक एरियामध्ये उपयुक्त आहे आणि प्रभावशाली आहे. कारण आपले जे चक्र आहेत ते आपल्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या क्षेत्राशी निगडीत आहेत. रेकीमुळे हे सगळे चक्र बॅलन्स केले जातात, नाड्यांमधले सर्व ब्लॉकेजेस काढले जातात आणि त्यामुळेच आपल्या सगळ्या समस्यांचं संपूर्ण समाधान आपल्याला रेकीमध्ये होऊ शकतं. तर अशी ही रेकी शिकण्यासाठी याचा शक्तिपात घेण्याची गरज असते. त्यानंतर ही रेकी आपल्याला कशी रिसीव्ह करायची, कशी चॅनलाइज करायची आणि हिलिंग कसं करायचं हे आपल्याला रेकी मास्टरकडून शिकवलं जातं. त्यासाठी नक्कीच आपण एकदा आजमावून पाहायला पाहिजे की रेकीची शक्ती काय आहे.